श्री संत सेना महाराज नाभिक संघ मिरज शहराच्या वतीनं सालाबादप्रमाणे दत्त कॉलनी पश्चिम भाग सुभाषनगर रोड येथे मोठ्या उत्साहाने नागपंचमी सोहळा साजरा करण्यात आला. संघाचे उपाध्यक्ष श्री आनंदा जाधव यांच्या घराजवळून नागमूर्तीची वाजत गाजत मिरवणूक समाजाच्या मंदिराच्या नियोजित जागेवर काढण्यात आली. यावेळी आपल्या संघाचे बांधव मेजर श्री विनोद बाबुराव कदम व सौ पूनम विनोद कदम यांच्या हस्ते महापूजा व अभिषेक करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून कार्यसम्राट श्री निरंजन दादा आवटी माजी सभापती म्हणून उपस्थित होते. त्यांनीही नागमूर्तीस श्रीफळ अर्पण केला. संघाचे कार्याध्यक्ष श्री अनिल भुजंग काशीद यांनी सर्वांचे स्वागत केलं. त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम झाला व मसाले दूध व अल्पोहार वाटप करण्यात आले. यावेळी श्री संत सेना महाराज नाभिक संघाचे अध्यक्ष श्री अरविंद कदम, उपाध्यक्ष श्री राजू जाधव, उपाध्यक्ष श्री आनंद जाधव, उपाध्यक्ष श्री कपिल सूर्यवंशी, श्री अरुण कदम, उपाध्यक्ष श्री विनोद लोणकर, सचिव श्री विजय अस्वले, खजिनदार श्री राजू खराडे, श्री बाळासाहेब अस्वले, श्री राजू क्षीरसागर, श्री मारुती काळे, श्री उमेश कदम, श्री विनोद शिंदे, श्री संदीप अस्वले व इतर समाज बंधू भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. चार वाजता विसर्जनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. सर्वांचे समाजाच्या वतीनं आभार मानण्यात आले.
प्रतिवर्षाप्रमाणे श्री संत सेना महाराज नाभिक संघाच्या वतीनं नागपंचमी उत्सवाचा हा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आज आपण आपल्या स्वतःच्या मंदिराच्या जागेवरती प्रतिवर्षाप्रमाणे आपण हा करत असतो. आजचा हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे पूजेचे मानकरी आमच्या समाजातील ज्येष्ठ समाज बांधव श्री विनोद बाळासाहेब कदम, विनोद बाबुराव कदम व त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते आज पूजेचा मान त्यांना यावेळी मिळाला. त्यांनी पूजा विधिवत चांगल्या पद्धतीने केली, त्याबद्दल मी मिरज शहराच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याच का याच निमित्त या कार्यक्रमात शोभा वाढवण्यासाठी स्थायी कमिटीचे सभापती, माजी सभापती माननीय निरंजन दादा आवटी यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या समाजाची उंची वाढवण्यासाठी व समाजाला कायम सहकार्य व हातभार लावण्यासाठी त्यांचं सहकार कायम लाखमोलाचं असतं. त्यांच्या माध्यमातूनच आज काल सुरेश बापू आवटे यांच्या सहकार्यातून निरंजन आवटे असून देत, संदीप आवटे असून देत, यांच्या माध्यमातून आज ही आपल्या जागेसाठी त्यांनी आपल्याला भरपूर सहकार्य केलं आणि नियोजित जागेत या ठिकाणी मंदिर बांधण्यासाठी बापूंनी जो शब्द दिला त्याबद्दल मी आवटी कुटुंबियांचं मिरज शहर नाभिक संघटनेच्या वतीनं, संत सेना महाराज नाभिक संघाच्या वतीनं त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी संपूर्ण मिरज शहरातील समाज बांधवांनी आमच्या हाकेला हाक देऊन सर्वांनी सहकार्य करावं एवढी विनंती करतो. आणि या कार्यक्रमात सर्व समाज बांधव जास्त संख्येनं उपस्थित राहिला. ज्या माता भगिनी, बंधू भगिनी या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा व उंची वाढवली, त्याबद्दल मी मिरज शहराच्या वतीनं पुन्हा एकदा सगळ्यांचा हार्दिक स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराज, जय नागराज महाराज.
Hirkani न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.